नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग पंच्याण्णव. सुहासदादा, ते आता परत सगळेजण हॉटेलकडे ऐश्वर्यालाच जाब विचारायला जाणारच होते की केतू सुहासकडे जात बोलली. सोबत अभि पण होता. आकाश आणि मग योगिताही मागून आले. ॲक्च्युली सगळे आपापल्या रेंट बाईकने निघाले होते आणलेल्या. अभि केतूला, सुहास आकाश एका बाईकवर, तर योगितानेही इकडे येताना रेंट बाईक आणली होती. त्यामुळे सगळे आपापल्या बाईककडे गेले होते. पण परत केतूला काहीतरी आठवलं आणि ती सुहासकडे, जो आपली बाईकच काढत होता, तिथे जाऊन बोलली. हां बोल ना केतू, काय झालं? Any problem? त्याने मागे उभे असलेल्या अभिला नजरेनंच खुणावत तिला प्रेमानं विचारलं. पण अभिलाही काही अंदाज नसल्याने त्यानेही नजरेनेच काय माहीत नाही असं सांगितलं. सुहास दादा, मला प्रॉमिस कर. तसं तिचं आता तसं तीच आता पुढे बोलायला लागली आणि त्याचा हात आपल्या डोक्यावर जबरदस्ती ठेवत म्हणाली. हो हो करतो प्रॉमिस, पण आधी सांग तर खरं, कसलं प्रॉमिस हवंय तुला? तो आता सगळ्यांवर नजर टाकत तिला हसून म्हणतो. कुणाला काहीच माहीत नसल्याने सगळे आता फक्त मागून बघण्याचं काम करत होते. तू कितीही आणीबाणीचा प्रश्न समोर आला तरी तुझा ताबा तू सोडणार नाही मनावरचा, नाही स्वतःला दुःखाच्या सागरात ओढून घेशील. तिने क्लिअर केलं तसं त्याच्या लक्षात तसं त्यांच्या लक्षात आलं की ऐश्वर्या बोल बद्दल बोलत आहे ती. ऐश्वर्यावर त्याचा किती जीव आहे हे आतापर्यंत आकाश सोडला तर या तिघांनाही चांगलंच माहीत होतं. पण काही बोलण्याआधी त्याने पटकन तिचा हात काढून घेतला आपल्या डोक्यावरचा. हम्म, मी ट्राय करेन केतू, पण त्रास तर होणारच ना? त्याने तिचे दोन्ही हात आपल्या दोन्ही हातात पकडून त्यावर थापटत म्हटलं. आणि त्रास मलाच काय, पण आपल्या सगळ्यांनाच होणार आहे. त्याने उगाच वरवर हसत म्हटलं. हो सुहास, केतू बरोबर बोलत आहे. I know त्रास तुलाच काय आम्हा सगळ्यांनाच होणार, पण तुला मात्र आता जास्त धीराने घ्यावे लागेल. शिवाय राग, रागावर कंट्रोल कर सुहास. बस इथून गेल्यानंतर तुला फार स्वतःला आमच्यासाठी, स्वतःसाठी का होईना सांभाळावे लागणार आहे. अभिनय मागून ये त्याच्या दोन्ही खांद्यावर हात टाकत म्हणाला. हम्म, I know Abhi, I will try my best. त्याने आता एक हात आपला त्याच्या हातावर थोपटत म्हटलं. बस तुमची साथ अशीच राहू दे. सगळ्यांच्याच आता डोळ्यात पाणी आलं होतं सुहाससाठी.
I must say Ketaki Gaikwad, तुझ्यासारखी बहीण लाभायला खरंच दुर्मिळ आहे. मलाही आवडेल जर या डंबोसारखं सुहासच्या पोटात ठोसा मारत तू बहीण म्हणून मिळाली तर. त्या दोघांचं बोलणं ऐक अपूर्वाईनं ऐकत असलेला आकाश आता आपले ओले डोळे हाताने पुसत हलकं हसून म्हणाला, आणि Abhi, I am proud of you also. तुझ्यासारखा मित्र या काळात मिळणं खरंच खूप मुश्किल आहे आणि तू खरंच भाग्यवान आहेस की तुला केतकीसारखी जीवनसाथी मिळाली आहे. तोच पुढे बोलला. यावर सगळेच आपले अश्रू पुसत हलकं हसत होते. So Miss Ketaki, would you like to become mine also little sister? वातावरण अजून हलकं करण्यासाठी आकाश बॉलिवूड स्टाईलप्रमाणे एका गुडघ्यावर बसून तिला बहिणीसाठी हात समोर करून विचारत होता की माझी तू बहीण होशील का? अवश्य बालका, अवश्य. आम्ही ही तुमची इच्छा आजच पूर्ण करू. तीही नौटंकी करत त्याच्या हातावर हात ठेवून म्हणते. तुमची ही नौटंकी झाली असेल तर आता चलायचं का? पण माहीत नाही का योगिता मात्र केतकीच्या या कौतुक सोहळ्याला कंटाळली होती. जेलस नव्हती, पण हे तिघे मेन मुद्दाच विसरत होते. सुया मिरची लगी शायद, तसं आकाश सुहासला हसून योगितेला चिडवत म्हणाला आणि सुहासनेही हसत त्याला टाळी दिली. अभि खूप प्राऊड फील करत होता या मोमेंटला. त्याने जाता जाता केतूला डोळा मारला. Thank you. पण सगळे परत प्रसंगाचं गांभीर्य लक्षात ठेवत आपल्या आपल्या बाईक काढायला लागले. केतू व अभि त्यांनी आणलेल्या बाईकपाशी जाताच अभि तिच्या हातात हेल्मेट देत डोळे मिचकावत हसून म्हणतो, thank you. तशी ती आपली भुवई एक उंचावत त्याला विचारते, आणि ते कशासाठी मिस्टर बॉयफ्रेंड महाशय? कळेल का आम्हाला? तीही हेल्मेट डोक्यात घालत विचारते. ह्याच्यासाठी की तुमच्यासारखी जीवनसाथी आम्हाला मिळाली म्हणून, तो डोळे मिचकावत म्हणतो. आणि हे तुला आत्ता कळलं जेव्हा माझे दोन्ही भाऊ तुला म्हणाले तेव्हा? त्या हेल्मेटमधूनही तिने त्यात ती गाल फुगवले. तसं नाही चिव, मला ऑलरेडी हे माहीत आहे की तू माझ्यासाठी किती स्पेशल आहे, पण बस आज मला ती बोलून दाखवायची संधी मिळाली. त्याने हसून आपलं हेल्मेट घालत बाईकवर बसत म्हटलं आणि सोबत त्याने तिचेही हेल्मेटचे बेल्ट व्यवस्थित लावून दिले, जे तिला काही केल्या जमत नव्हते. हम्म, असू दे हा तुझा आता मस्का मारणं. आता चल लवकर, ते तिघे गेले पण. तिने घाई करत त्याला म्हटलं. हो जाऊच आपण, पण उद्या आपण परत इथे येतोय हं, याच वेळी, फक्त आपण दोघेच. त्याने तिच्याकडून प्रॉमिस घेतच म्हटलं. तसं तिनेही होकारार्थी मान हलवली. तसंही तिला त्याच्याबरोबर थोडा निवांत वेळ घालवायचाच होता. किती दिवस नुसते रुसवे फुगवे चालले होते त्यांच्या दोघात. तसं त्याने आपली बाईक स्टार्ट केली.
इकडे ऐश्वर्या खूप परेशान झाली होती. हे चौघे अचानक गायब जे झाले होते. किती कॉल तिने योगिता, अभि व सुहासला केले होते या अर्धा पाऊण तासात, फक्त तिलाच माहीत. तिला इद्भूत माहिती अश माहिती अभि आणि केतूची देणाऱ्यालाही माहीत नव्हतं की हे सगळे कुठे आहेत, कारण चौघेही एकटे एकटे चार दिशेला त्याला चकवा देऊनच आले होते. ती हॉटेलच्या बाहेरच त्यामुळे पाय आपटत फिरत होती की तिच्याजवळ तीन बाईक्स आल्या आणि करकचून ब्रेक मारला. ओय, मारायचा मला प्लॅन आहे का? तशी ती ऐश्वर्या भीतीने कानावर हात ठेवून जोरात ओरडली. काश काश मला एक खून माफ असता. तोच तिच्या अगदी क्लोज असलेल्या बाईकवरचा रायडर आपल्या मागच्याकडे बाईक सोपवून हेल्मेट काढत तिच्याजवळ येत बोलतो. सुहास, तू? पण सुहासला पाहून ती थोडी आता स्माइली देत म्हणते, कुठे होतास तू? किती वेळ झालं मी तुझी वाट पाहत होते. तू बाहेर चालला होतास तर मलाही सांगायचे ना, मीही आले असते. I miss you बदना बच्चा, ती त्याला आता हग करत म्हणते. बास बास, झाली हा ही नौटंकी. तसं सुहास तिला आपल्या मिठीतून दूर लोटत आपल्या अंग झाडत म्हणतो, नौटंकी? तुला माझं प्रेम सुहास? ती बोलतच असते की आता की तिला हे चौघे दिसतात आणि त्याच वेळी तिचे लक्ष वेधलं जातं अभिनय केतकीचा घट्ट हात धरलेला, चेहऱ्यावर नेहमीचाच ॲटिट्यूड आणि ओठांवर ते कुस्तीत हसू, दोघांच्याही सेम. तिचे लक्ष आपल्या हाताकडे आहे हे लक्षात येताच अभि पण तो घट्ट धरलेला हात अजून वर करत तिच्यासमोर आणत जीभ आतमध्ये गालाला टच करून भुवया उंचावून अजून ॲटिट्यूड देत पाहायला लागतो. अभि, केतू, तुम्ही एकत्र? तसं तिच्या तोंडातून जातं. ती खूप आश्चर्याने बघून बघत होती. का? नाही म्हणजे यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? ते प्रेम करतात तर एकत्रच असणार ना? सुहासही आता तिच्यासमोर उभा राहत म्हणतो. आणि तुला आनंद नाही झाला का शेवटी आपल्याला हवं ते झालं म्हणून? दोघांची भांडणे मिटली म्हणून? सुहास तिच्याकडे रागातच दातोट खात विचारत होता. आनंद? आनंद झाला की, ती कशीबशी उत्तरते. पण यांचा तर ब्रेकअप झाला होता ना? केतूने ऑलमोस्ट संपवलं होतं ना? पण तरी तिने भीत भीतच विचारलं पुढे. त्यावर सगळेच गालात हसले. योगिताकडे पाहून ती ऐश्वर्या अजूनच मनातून चा चवताळली होती. त्यात ती हसतीये तेही आपल्यावर म्हटल्यावर तर पारा हाय झाला होता. पण सध्या बोलताही येत नव्हतं तिला काही.
आकाश? तोच तिचे लक्षात आकाशवर गेलं आणि तिला मोठा शॉक बसला. तिने आपले दोन्ही हात तोंडावर ठेवले. तू तू खरंच आला आहेस? तिने आनंदाने हसून म्हटलं. नशीब मला ओळखलं. नाही, मला वाटलं इतकं काही माझ्या आयुष्यासोबत खेळली आहेस की विसर विसरली असशील मला. आकाश कुस्तीत हसत म्हणाला. त्यावर सुहासने कुस्तीत हसून तिरपे ओठ केली. ही आणि एखाद्या तरुण मुलाला विसरेल? अतिरोष अतिशयोक्ती आहे मित्रा, सुहास कुचकट पद्धतीने म्हणाला. गाईज, स्टॉप नाव. तिची ओव्हर ॲक्टिंग पाहायला आपण आलो नाही. घुसमट होत आहे माझी आता. काय तो विषय आहे आपला, लगेच क्लिअर करू. अभि मात्र लगेच मध्ये पडत बोलला, कारण खरंच त्याला त्रास होत होता तिची ती ओव्हर ॲक्टिंग पाहून. केतूने हलकेच त्याचा हात दाबला. तसं त्याने तिच्याकडे पाहिले आणि मी ओके आहे हे नजरेनेच खुणावले त्यानेच. हा त्यांचा मात्र नजरेचा खेळ ऐश्वर्याने पाहिला आणि तिची मनातल्या मनात धुसफूस अजूनच वाढली. आता एकंदरीत योगिता आकाशला पाहून तुला कळालंच असेल आम्हाला तुला काय विचारायचं आहे. तसं योगिताने आम्हाला क्लिअर केलं आहे की यामागे तू होतीस. तू आकाश आणि अभिच्या आयुष्याशी खेळलीस. त्या दोन चांगल्या मैत्रीत फूट पाडण्याचं कारस्थान यामागचं तुझं होतं आणि तिनेही पैसा व तिच्या पोटात असलेल्या बाळाची बदनामी थांबवण्यासाठी तिने हे सर्व केलं, हे सगळं आम्हाला कळालं आहे. सो तू फक्त एवढंच सांगण्याचं कष्ट कर, तुझी आणि या दोघांची दुश्मनी अशी काय आहे? सुहास प्रचंड रागात बोलत होता. त्याचे शरीर तर थरथर कापत होतेच, शिवाय डोळेही एकदम लाल भडक झाले होते. ओ I C, हिने सगळं तुम्हाला सांगितलंच तर. शेवटी ही उलटलीच माझ्यावर. आता मात्र त्या ऐश्वर्याचा चेहरा हळूहळू क्रूर व्यक्तीप्रमाणे बदलत चालला होता. मेरी ही बिल्ली मुझ पे ही म्याव करने लगी है तो. तिने पुढच्या क्षणी योगिताकडे जाऊन योगिताचे दोन्ही गाल आपल्या एका चिमटीत पकडून रागात म्हटलं. ते इतकं पटकन झालं की कुणाला काहीच कळालं नाही, कारण ती असा हल्ला करेल असं वाटलंच नव्हतं कुणाला. You mad. पण योगिताही खमकी होती. आफ्टर ऑल तिच्याच आता कॅटेगरीतली होती, त्यामुळे तिचा हात योगिताने सहज दूर केला, जे तिला सहज पॉसिबल होतं, कारण योगिता ऐश्वर्यापेक्षा चांगलीच दणकट होती. झिरो फिगरच्या नावाखाली ऐश्वर्याच्या सडपातळ बांधा तिच्यावर वरचढ कसा ठरेल? त्यांची चाललेली ही फायटिंग हे तिघे मस्त हे तिघे मात्र मस्त हसून एन्जॉय करत होते. Stop both of you. पण केतूला राहवलं नाही आणि ती मध्येच दोघींच्या येत ओरडली. पण त्या ऐश्वर्याने योगितावरचा राग तिच्यावर काढला आणि तिला जोरात पुश केलं. पण अभिने केतूला वाचवलं तिच्या कमरेत हात घालून पडण्यापासून.
पण तिला व्यवस्थित आधी उभा करून त्याने रागातच ऐश्वर्याच्या जोरात कानाखाली मारली, जी इतकी भयानक होती की त्याचा खूप मोठा आवाज झाला, ज्यामुळे बाकीचे स्टुडंटही तिथे गोळा झाले. अभिला इतकं रागात यापूर्वी कोणीच पाहिलं नव्हतं. तो संयमानच आत्तापर्यंत ऐश्वर्याशी पेश आला होता, पण आता सवाल त्याच्या केतूचा होता. अभि, तू तू मला मारलंस? या या काल आलेल्या पोरीसाठी तेही? ऐश्वर्या आपल्या गालाला हात लावून थरथरतच म्हणाली. ती तुझ्यासाठी कोणीही असेल, पण ती माझी जान आहे, माझं सर्वस्व आहे. आणि राहिली गोष्ट तुझ्या मैत्रीची, तर मला लाज वाटते की मी तुझ्यासारख्या मुलीशी मैत्री केली. अभि आता रागात उद्गारला. सुहास आकाशही त्याला इतक्या वर्षात पहिल्यांदाच इतकं रागात पाहत होते. सुहासने तो अजून काहीतरी करून बसेल या विचाराने पटकन त्याला मागे ओढले. केतकीसाठी शॉकिंग होतं. ती अजून सावरतच होती धक्क्यातून की अभिने तिला अजून एक मोठा धक्का दिला होता ऐश्वर्याला मारून. ऐश्वर्या, त्याला मी कंट्रोल करत आहे, पण तू आता सांगायची कृपा कर की तू का अशी वागलीस. आता तुझं खरं रूप बाहेर आलं आहे. सगळ्यांनाही कळालं आहे या गोडगोड मा- बोलणाऱ्या मागे तुझ्यासारख्या लबाड लांडग्याचा चेहरा किती क्रूर आहे ते. सुहास आता सगळ्या स्टुडंट्सवर चोफेर नजर टाकत म्हणतो, तशी तिची नजरही सगळ्यांवर पडते. बोल लवकर, उगाच आमचा वेळ वाया घालू नकोस, नाहीतर या गालावर तर पडली आहेस अभिकडून, पण आता दुसऱ्या गालावर मी अशी ठेवून देईल की गाल आत गेल्याचं लक्षात येणार नाही कुणाला. आकाशही आता कडाडला. हो हो, सगळं मीच केलं आहे. या प्लॅनची सूत्रधार मीच आहे. आकाश आणि अभिचा राग पाहून ती आता खाली कोसळत जोरात रडतच बोलते. सगळे तिच्या त्या नाटकीपणाला आता मात्र त्रासून गेले होते. ते सगळ्यांना माहीत आहे, सो पुढे बोल, रडण्याची थेरे इथे नाही चालणार. योगिताने आता तिच्या बखोटीला धरून उभे करत म्हणाले. माझं आकाशवर एकतर्फी प्रेम होतं. तो पहिल्या दिवसापासूनच मला खूप आवडायचा शाळेत असताना. आता तिने बोलायला सुरुवात केली आणि तिचं पहिलं वाक्य ऐकून सगळ्यांनाच परत एकदा झटका लागला. ही नवीनच माहिती आत आली होती त्यांच्यासमोर आणि तीही अशी. पण अभि मात्र आता हाताची घडी घालून शांत उभा होता. पण मला हे कधी बोलताच आलं नाही अकरावीपर्यंत. आकाशही मला तेव्हा फक्त मैत्रीण मान मानायचा, जसं सुमित, सुहास व अभि मानायचे, जे मला नव्हतं आवडत. पण माझ्यात तेवढी डेअरिंगही होत नव्हती त्याला सत्य सांगायची. आणि अशातच अकरावीत आपल्याही ही योगिता आली, जिच्यावर आकाश पहिल्याच दिवसापासून लट्टू होता. तिला गिफ्ट देणं, रात्रंदिवस तिला कॉल मेसेज करून परेशान करणं तो करत होता, अगदी मजनूप्रमाणे. योगिताला त्याचा त्रास होत होता हे मलाही दिसत होतं. माझी चिडचिड वाढत चालली होती. माझा इगो हर्ट केला होता नकळतपणे आकाशने, जो मला कधीच चालला नसता. आणि मग तिलाच विश्वासात घेऊन आकाशला तिच्यापासून सोडवण्याचं मी ठरवलं, जे तिला आधी पटलं नव्हतं, पण नंतर पैशाची लाच देऊन मी तिला माझ्या बाजूनं केलं.
प्रेम आणि युगो या दोन्ही गोष्टीत तेव्हा युगो जिंकला आणि आकाशला मी बर्बाद केलं. तिने आकाशला का बर्बाद केलं याचं कारण सांगितलं. ओके, पण अभिला का? अभिची काय चूक होती? आकाशने तिला पुढे विचारले. कारण तिच्या या एकतर्फी प्रेमाची कहाणी मला कळाली होती आणि तिला मी तुझ्यापासून लांब राहायला वॉर्न केलं होतं. पण पण तिच्या मनात इतका सूड असेल आपल्या दोघांसाठी असं कधी वाटलंच नाही, अभिने दुःख व्यक्त करत म्हटलं. हो, हे तर कारण होतंच, पण यात तुला विश्वास बसणार नाही अभि. या कामात मला कुणाची मदत मिळाली होती ते, ती पुढे म्हणाली. अजून कुणाची मिळाली असेल? माझ्या घरातील माझ्या जीवावर उदार झालेला माझा एकमेव शत्रू माझे डॅड. डॅड म्हणायलाही त्यांना लाज वाटते. मिस्टर देशमुख हेच यामागे होते, कारण मी त्यांना विरोध पत्करून परत कुस्तीत खेळायचा प्लॅन जो करत होतो तेव्हाच. अभि रागात बोलला. बारावीत असताना त्याने कुस्ती खेळलेली आठवत असेल तुम्हाला, ज्यामध्ये त्याच्या दुधात जायफळ मोठ्या प्रमाणावर घालून त्याच्या वडिलांनीच त्याला हरायला भाग पाडलं होतं. हम्म, त्याबद्दलच आत्ता तो बोलत आहे. केतूने त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला शांत केलं. तुला माहीत होतं सर्व? ऐश्वर्याला आश्चर्य वाटलं. हम्म, दुर्दैवाने, त्याने एक नाराजीच्या टोनमध्ये म्हटलं. पण सगळं झाल्यावर, आकाश आणि माझ्यात फूट पडल्यावर, त्याने पुढे सांगितलं. ओ, त्यांनी मला यात तुला अडकवायला सांगितलं होतं ताकी तू यात अडकून पडशील आणि कुस्तीचं वेड तुझं कमी होईल. मीही याच संधीची वाट पाहत होते, कारण ही तूच हो- अभि होता, तिने अभिला बोट करत म्हटलं. पण ते कसं काय असा प्रश्न आता सगळ्यांना पडला. कारण एकीकडे तू मला आकाशपासून लांब राहा म्हणत होता, पण जेव्हा योगिताने आकाशचं प्रेम प्रकरण पुढे तुला समजलं बारावीतच, तेव्हा तू नकळत त्या दोघांना पाठिंबा देत होता, ज्यामुळे परत एकदा तूही माझा इगो हर्ट केलास. आणि यातच तेव्हाही प्रेग्नंट असल्याचा मला तपास लागला आणि मी या इगोपायीच तुम्हा दोघात फूट पाडायचं ठरवलं, जे साध्य झालंही. थोडं कुस्तीत हसत ती बोलली. इतका क्रूर, काय बोलू ऐश्वर्यावर. मैत्रीत धोका जो ऐकला होता तो हाच, हे आत्ता समजलं. तुम्हाला ऐश्वर्याचं काय वाटलं? तुम्हाला ऐश्वर्याबद्दलचं मत काय वाटतंय ते जाणून घ्यायला मी उत्सुक आहे. कमेंटमध्ये नक्कीच ते तुम्ही सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.